आता सविस्तर बातमी पाहणार आहोत चिघळलेल्या बेस्टच्या संपाची. बेस्टचा संप सुरू होऊन पाचवा दिवस उजाडलाय, पण अद्यापही या संपावर तोडगा निघू शकलेला नाहीये. संपाच्या पाचव्या दिवशीही मुंबईमध्ये प्रवाशांना मनस्तापाला सामोरं जावं लागतंय. गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या संपामुळे बेस्ट प्रशासनाचं कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालंय. दरम्यान बेस्ट संपावर तोडगा काढण्यासाठी आता तीन सदस्यीय समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीत मुख्य सचिव, परिवहन आयुक्त आणि नगर विकास विभागाचे सचिव यांचा समावेश आहे. आज सकाळी या समितीची बैठक होणार आहे. या बैठकीतला निर्णय सोमवारी राज्याचे महाधिवक्ता महाधिवक्ता न्यायालयाला कळवणार आहेत. मुंबईतल्या बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपाबाबत हस्तक्षेप करण्यास मुंबई उच्च न्यायालयाने नकार दिलाय. अशातच आता बेस्टचं तिकीटही वाढवण्याची शक्यता आहे. बेस्टचा प्रवास आणखी महाग करण्याचा प्रस्तावच तयार करण्यात आलाय. बेस्ट बेस्ट कर्मचाऱ्यांची वेतनवाढीची मागणी मान्य झाल्यास त्यासाठी तब्बल पाचशे चाळीस कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. यासाठीच प्रवाशांच्या खिशातून तिकीटसाठी अधिक पैसे वसूल करण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळे आता बेस्टची आणखी भाडेवाढ सहन करण्यास मुंबईकरांना तयार राहावं लागणार आहे. या सगळ्यात मुंबईकरांसाठी दिलासादायक बातमी आहे. मुंबईमध्ये प्रवाशांच्या सेवेसाठी दोन हजार खासगी बसेस सोडण्याचा निर्णय घेण्यात आलाय. स्कूल बस ओनर असोसिएशन आणि मुंबई बस मालिक संघटनेकडून जादा बस चालवण्यात येणार आहेत. दहा किलोमीटर प्रवास करणाऱ्यांकडून वीस रुपये आकारण्यात येणार आहेत, तर अपंग आणि ज्येष्ठ नागरिकांना ही सेवा मोफत दिली जाणार आहे. पाहू शकतो आपण सलग पाचव्या दिवशीही बेस्ट कर्मचाऱ्यांनी हा संप त्यांचा तसाच ठेवलेला आहे. या संपावर आता तोडगा कधी निघणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
सरकारने आमच्याबरोबर बोलणी करून तातडीने हा विषय सोडवावा ही विनंती आज आम्ही केलेली आहे. आणि हा संप कामगारांनी निर्धार घेतलेला आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत माघार नाही.
दरम्यान बेस्टच्या संपाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजू सोनावणे यांनी.
बेस्ट कर्मचारी संपाचा आज पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी सुद्धा बेस्ट कर्मचारी जे आहेत ते आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत. आजही पाहतोय पाचव्या दिवशी सुद्धा सगळ्या बसेस ज्या आहेत त्या आगारामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पाहतोय हा वडाळा डेपो आहे आणि वडाळा डेपो सुद्धा आहे पूर्णपणे बंद आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे कुठेतरी प्रवाशांचे मोठे हाल होताना आपल्याला पाहायला मिळतात. न्यायालयामध्ये सुद्धा जे आहे ते हा विषय गेलेला आहे, मात्र न्यायालयाने हस्तक्षेप करायचं टाळलेलं आहे. तीन सदस्यीय समिती नेमलेली आहे आणि ती निर्णय घेणे अशा प्रकारचं न्यायालयाने म्हटलेलं आहे. मात्र अद्यापर्यंत कुठलाही तोडगा निघाला नाही. महापालिका असेल किंवा राज्य सरकार असेल यांनी कुठल्या प्रकारचं जे आहे अजून तोडगा काढलेला नाही.
आज पुन्हा
एकदा महापालिका कर्मचारी असतील किंवा सफाई कामगार असतील या सगळ्यांनी काम करताना जे आहे ते पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे हा संप जो आहे तो मोठ्या प्रमाणावर वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि प्रवाशांचे जे हाल होत आहेत ते टाळण्यासाठी जे आहे आता कुठेतरी खाजगी वाहनांना सुद्धा परवानगी देण्यात आलेली आहे.
एकूण जर.
आज जवळपास स्कूल बसेस आणि खाजगी वाहनं जे आहेत ते दोन हजार बसेस मुंबईमध्ये तैनात केलेले आहेत. आरटीओने सुद्धा यांना परवानगी दिली आहे. कुठल्या प्रकारची मुंबईकरांची गैरसोय होऊ नये यासाठी ही परवानगी दिलेली आहे. मात्र अद्यापर्यंत तोडगा निघाला नाही. अकरा वाजता मंत्रालयामध्ये बैठक आहे. या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय होतोय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. Cameraman Nilesh Raju Sonawane, Saam T V, Mumbai.
Best कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर कोणताही तोडगा न निघाल्याने इलेक्ट्रिकल युनियनचे सहा हजार कर्मचारी बेस्टच्या संपात सहभागी झालेत. बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपाला पालिका कर्मचारी आणि नातेवाईकांनी पाठिंबा दर्शवल्यानंतर आता विद्युत विभागातील कामगारांनीही पाठिंबा जाहीर केलाय. तर दुसरीकडे बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपाला मुंबई महापालिका कर्मचाऱ्यांचा युनियननेही पाठिंबा दिलाय. बेस्टच्या संपाबाबत त्वरित तोडगा न काढल्यास आजपासून मुंबई महापालिकेचे सफाई, रुग्णालय तसंच इतर कर्मचारी आंदोलनात उतरणार आहेत, असा इशारा म्युनिसिपल मजदूर युनियनने दिलाय. कामावर हजर राहून पालक कर्मचारी बेस्ट संपाला पाठिंबा देणार आहेत. सध्याचे आपण दृश्य पाहू शकतोय, वीज विभागाच्या कर्मचाऱ्यांनीही बेस्ट संपाला पाठिंबा दिलाय. दरम्यान संपाबाबत प्रशासन उदासीन असून उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या बैठका या केवळ नाटक असल्याचा आरोपही आंदोलकांनी केलाय.
उद्धव ठाकरे जी का मीटिंग तो वैसे तो चलते रहती है, ये सब नाटक है, लेकिन अगर उनको अगर हमारी प्रॉब्लम सॉल्व करने का रहता था तो वो कभी के मतलब दो मिनट में हम लोग को सॉल्व कर सकते थे। अगर बी एम सी में अगर आपको नहीं लेना है तो हमारे जो कम से कम हमारा एग्रीमेंट है, वेतन करार है, ये तो कम से कम होना चाहिए था।
गेले पाच दिवस झाला आम्ही आज इथं गेटसमोर सर्वजण संपासाठी हजर आहे की जेणेकरून आमच्या आज ना उद्या मागण्या पूर्ण होतील, पण अजून प्रशासनाला जाग आलेली नाही.
बेस्टमधील कर्मचाऱ्यांचा पगार हा अत्यंत कमी असल्याचं समजतंय. मुंबईच्या शेजारच्याच ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली यांच्या परिवहन विभागातील कर्मचाऱ्यांचे पगारही बेस्ट कर्मचाऱ्यांपेक्षा जास्त आहेत. बेस्टमध्ये एकूण तीस हजार चालक आणि कंडक्टर कर्मचारी आहेत. दोन हजार सहाच्या आधी भरती झालेल्यांचा पगार एकवीस ते पंचवीस हजारापर्यंत आहे. तर दोन हजार सात आणि त्यानंतरच्या कर्मचाऱ्यांना फक्त पंधरा ते सोळा हजार पगार आहे. दरम्यान ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूयात पगारांच्या आकडेवारीवर. बेस्टमध्ये तीस हजार ड्रायव्हर आणि कंडक्टर्स आहेत, तर दोन हजार सहा पूर्वी भरती झालेल्या ड्रायव्हर आणि कंडक्टर्सचे पगार एकवीस ते पंचवीस हजार रुपये इतके आहेत. तर दोन हजार सात नंतर भरती झालेल्या ड्रायव्हर आणि कंडक्टर्सचे पगार फक्त पंधरा ते सोळा हजारापर्यंत आहेत.
सर्वात कमी पगार बेस्टमध्ये आपण बघू शकतो ड्रायव्हर टीएमटीचे पगार तीस ते पस्तीस हजार रुपये, तर केडीएमटीचे ड्रायव्हरचा पगार पस्तीस हजार रुपये आहे, तर एनएमटीचे पगार तेवीस ते चाळीस हजार रुपये आहेत. तसंच कंडक्टरचे टीएमटी पगार अठ्ठावीस ते तीस हजार रुपये आहेत. केडीएमटीचे कंडक्टरचे पगार चौतीस हजार रुपये आहेत. तसंच एनएमटीचे कंडक्टरचे पगार एकवीस ते अडतीस हजार रुपये इतके आहेत.
आणि एक हजार बाकीचे गाडी आउटस्टेशनचे वरनं बाहेरून येताना येणारी गाडी आणि बाहेर जाणारे जे गाडी आहेत, लॉंग डिस्टन्स ऑल इंडिया परमिटची गाडी, हे संपूर्ण भेटून एक आठशे नऊशे आणि अठराशे ते एकोणीसशे गाडी बी एस टीच्या बदल जोपर्यंत स्ट्राईक आहेत आम्ही ठरवलेले आहेत. नियमा नियमानुसार सरकारने पण आम्हाला आश्वासन दिलेले आहेत, आम्हाला एस्कॉर्ट देणार आहेत आणि देत आहेत सकाळपासून. आणि आता मुंबई सिटी प्रॉपर सिटीमध्ये सायन ते कोलाबापर्यंत पन्नास ते साठ गाडीपर्यंत आम्ही पाठवलेले आहेत.